आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिनानिमित्त सायखेडा महाविद्यालयात जंगलवारी. दरवर्षी 29 जुलै हा आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस म्हणून जगभरात साजरा केला जातो. व्याघ्र दिनाचं औचित्य साधून मराठा विद्या प्रसारकच्या सायखेडा येथील श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालयात वन विभाग नांदूर मधमेश्वर पक्षी अभयारण्य यांच्या संयुक्त विद्यमाने जंगलवारी कार्यक्रमाअंतर्गत व्याख्यान व छायाचित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. नाशिककर असलेले सुप्रसिद्ध वन्यजीव छायाचित्रकार अनंत सरोदे यांनी प्रमुख अतिथी म्हणून भाषण करताना आंतरराष्ट्रीय स्तरावर लुप्त होणाऱ्या वाघांच्या प्रजाती आणि त्यांच्या संरक्षण व संवर्धनासाठी सुरू असलेले व्याघ्र प्रकल्प याविषयी विद्यार्थी व उपस्थितांना मार्गदर्शन केलं. तसेच सरोदेंच्या आजवरच्या अनेक छायाचित्रांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जंगलवारीबद्दल पूरक माहिती मिळवता आली. विद्यार्थ्यांनी वन्यजीव व पर्यावरणाचा अभ्यास करून त्यांच्या संरक्षणासाठी नेहमीच आग्रही असलं पाहिजे, असे प्रतिपादन गडाख यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात केलं. याप्रसंगी मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे निफाड तालुका संचालक शिवाजी आप्पा गडाख यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवले. समवेत सायखेडा स्टेशनचे पोलीस निरीक्षक विकास ढोकरे, वन परिक्षेत्र अधिकारी शेखर देवकर, वन्यजीव अभ्यासक अमोल जाधव, वेद शिंदे, शरद कुटे, महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर SA Khairnar, प्राध्यापक व विद्यार्थी आणि परिसरातील वन्यजीव प्रेमी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राणीशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर गुरुळे यांनी केलं. सदर कार्यक्रम यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे डॉक्टर खैरनार, उपप्राचार्य डॉक्टर गोसावी, सकाळ सत्र प्रमुख शशिकांत मोगल, डॉक्टर काजळे, प्राणीशास्त्र विभागातील शिक्षक वर्ग व महाविद्यालयातील सर्व कर्मचारी वर्गाने परिश्रम घेतलं.